शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, आपल्याकडे मानवतची पहिली पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये सात हजार नऊशे रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे मानवतची दुसरी पावती आहे, त्यामध्ये सात हजार नऊशे दहा रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळालेला आहे. आपल्याकडे मानवतची तिसरी पावती आहे, त्यामध्ये सात हजार नऊशे तीस रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे मानवतची चौथी पावती आहे, त्यामध्ये सात हजार नऊशे पंचावन्न रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळालेला आहे. आपल्याकडे मानवतची पाचवी पावती आहे, त्यामध्ये सात हजार नऊशे सत्तर रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे मानवतची सहावी पावती आहे, त्यामध्ये सात हजार नऊशे पंच्याहत्तर रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळालेला आहे. आपल्याकडे मानवतची आठवी पावती आहे, त्यामध्ये सात हजार नऊशे नव्वद रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे मानवतची आठवी पावती आहे, त्यामध्ये आठ हजार दहा रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे मानवतची नववी पावती आहे, त्यामध्ये शेतकरी मित्रांनो दोन काटे आहेत. सात हजार दोनशे रुपये हा फरदड मिक्स कापसाला भाव दिलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज मानवत येथे आठ हजार एकशे एकावन्न रुपयांचा सर्वोच्च भाव मानवतमध्ये कापसाला मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, एक विनंती आहे, व्हिडिओला तुमच्या गावातील व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करत जा, जेणेकरून जास्तीत जास्त शेतकऱ्यांना कापसाचे खरे बाजारभाव माहीत होतील. धन्यवाद. जय जवान, जय किसान.